गोरगरिबाच्या पोराला नोकऱ्या नाही, गोरगरिबाला घरं नाही आणि अनेक समस्या निर्माण होत्या. तरुण पोरं, शिकलेले पोरं आहे, त्यांना नोकरी नाही ना, त्यांनी काय करायचं? लग्नाचे प्रश्न निर्माण होते, अशा अडचणी अनेक आहे.
इथला असणारा सर्व माणूस हा मातंग असेल तरी हिंदू आहे, हरिजन असेल तरी हिंदू आहे, मराठा असेल तरी हिंदूच आहे. यांनी धर्माच्या नावावर मतं मागू नये आणि धर्माच्या नावावर जे केलेलं राजकारण आहे हे विचलित आहे, लक्ष विचलित केलेलं आहे पब्लिकचं.
सरकारला हे बिबट्या कशा करता पाहिजे एवढ्या प्रमाणात? थोडेफार ठीक आहे, एक एक गावात 20-20 25-25 बिबटे. इथं आता कुत्र्याचं आणि बिबट्याचंच राज्य सरकार हे करून राहिलं.
जेव्हापासून हे प्रशासकीय राज्य आलं आहे तेव्हापासून सगळ्या समस्या समस्या आहे तिथं. अनेक ठिकाणी कचरा आहे, दुर्गंधी आहे, डासाचा प्रादुर्भाव आहे, रस्त्यांचं फार वाटोळं झालं आहे, रस्त्याकडे बघायला कोणी तयार नाही.
काका, तुम्हाला काय वाटतं, काय समस्या आहेत देवळाली प्रवरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या?
समस्या शासनाने सांगितल्यापेक्षा शासन दुर्लक्ष करू राहिलं शेतकऱ्यांचं आणि लक्ष केंद्रित वेगळ्या पद्धतीत करू राहिलं. म्हणजे गट तट आपण जे म्हणतो पक्ष वगैरे याच्यावर मतं कुणीही मागू नये. इथला असणारा सर्व माणूस हा मातंग असेल तरी हिंदू आहे, हरिजन असेल तरी हिंदू आहे, मराठा असेल तरी हिंदूच आहे. यांनी धर्माच्या नावावर मतं मागू नये आणि धर्माच्या नावावर जे केलेलं राजकारण आहे हे विचलित आहे, लक्ष विचलित केलेलं आहे पब्लिकचं. आणि हे लक्ष विचलित केल्यामुळं इथं फार मोठा समस्या आणि फार मोठा तोटा होणार आहे. त्याच्यापेक्षा नीट जागृत लोकांनी, जे मुलं आहेत नवीन तुमच्या पिढीतले जे असल वर्ग, नवीन नेटवर्ग, त्यांनी चांगला उमेदवार पाहून निवडून द्यावं. आणि नुसतं पैशावर राजकारण होत नाही, त्याचा स्वभाव, त्याचं कर्तृत्व याच्यावर उमेदवारी मिळावी किंवा पक्षानेही द्यावी, कोणताही पक्ष असो. म्हणजे पक्ष माझा नाही व तुमचा नाही, व एक संविधानात ठरलेला आहे. माझ्या इथं घरगडी कामाला असेल तरी त्याचा अधिकार आहे तो अर्ज भरणं त्या वार्डात, म्हणजे मी दाबून त्याला ठेवणं असं नाही. कारण त्या लोकांनी हे जागृत होऊन ठरवलं पाहिजे की चांगला कोण आणि वाईट कोण. आता हे सगळं पैशावरती चालू झालं आणि पैशाच्या जीवावरती सगळ्या सरकारनी वेगळं लक्ष केंद्रित केलं आहे. ऊसाचा भाव नाही, झालेलं शेतीचं नुकसान याच्याकडं कोणाचं लक्ष नाही. लक्ष केंद्रित कुठं आहे? हा त्या गटाचा, हा त्या तटाचा, हा समजा राष्ट्रवादी, हा काँग्रेस, हा दलित पॅन्थर, असं नाही चालत राजकारणात. संविधान हे सांगत नाही. संविधान हे जो निवडून देतो आपण तो नगरसेवक असो किंवा अन्यथा नगराध्यक्ष असो, त्यांनी लोकांचं सेवक म्हणून काम केलं पाहिजे. आता उलटं आहे, जो नगरसेवक होतो तो पैसे खर्च करतो आणि मग सगळे काढून घेतो, हे चांगलं नाही.
हा, व्हायला पाहिजे रस्ते दुरुस्त
रस्त्याची दुरुस्ती कुठे?
सर्व देवळाची जवळ.
अच्छा.
चौकडचे रस्ते नासवलेले.
अच्छा.
बाहेर बिन गावातले बी सगळे रस्ते फुटलेले. ते रस्त्याचं काम व्हायला पाहिजे. गटारी वाहत नाही. ड्रेनेजचं काम बऱ्याच दिवसाचं लोंबकळत पडलेलं आहे. अंडरग्राऊंड गटारीत ते वाढायला पाहिजे, पूर्ण व्हायला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं आजोबा?
गोरगरिबाच्या पोराला नोकऱ्या नाही, गोरगरिबाला घरं नाही आणि अनेक समस्या निर्माण होत्या. काय करायचं? नोकऱ्या पाहिजे का नको? तरुण पोरं शिकलेली पोरं आहे, त्यांना नोकरी नाही ना, त्यांनी काय करायचं? लग्नाचे प्रश्न निर्माण होते, अशा अडचणी अनेक आहे आणि काय करायचं मग?
देवळालीत अविवाहित मुलांची जास्त संख्या आहे. मुलांची, अविवाहित मुलांची जास्त संख्या आहे.
अविवाहित का विवाहित?
शेतीवाल्यांना पोरी देत नाही, हा प्रॉब्लेम फार आहे. देवळालीत फार लोक आहेत असे.
रोजगार निर्मिती व्हावी असं तुम्हाला?
रोजगार आहे त्यांना, नोकरी आहेत सगळे, पण तरी पोरी देत नाही. शेती अमुक तमुक म्हणतात, काहीतरी मागत.
अच्छा.
जेव्हापासून हे प्रशासकीय राज्य आलं आहे तेव्हापासून सगळ्या समस्या समस्या आहे तिथं. अनेक ठिकाणी कचरा आहे, दुर्गंधी आहे, डासाचा प्रादुर्भाव आहे, रस्त्यांचं फार वाटोळं झालं आहे, रस्त्याकडे बघायला कोणी तयार नाही. पूर्वी आपलं लोकनियुक्त बॉडी राहायची, नगराध्यक्ष राहायचा, नगरसेवक राहायचे. आपण त्यांची आपली कैफियत त्यांना मांडायचो की बाबा या वार्डात हे, त्या वार्डात ते, आणि त्या वार्डातल्या लोकांनी त्यांना निवडून दिल्यामुळे त्यांचा त्यांच्यावर प्रेशर राहायचा आणि ते काम करून घ्यायचे त्यांच्याकडून. आता तसं काही राहिलंच नाही. आता हे सगळं हम करे सो कायदा असा प्रकार झालेला आहे.
आता निवडणुकानंतर चित्र बदलेल असं वाटतंय का तुम्हाला?
तर योग्य लोक जर लोकांनी जनतेने योग्य लोक निवडून दिले, योग्य काम करणारे. आता आजकाल काय आहे सगळं तुम्हाला माहिती आहे, वरपासून खालपर्यंत सगळं पैशावर चालतं. हे जर लोकांनी खरोखर माणसं ओळखले, कोणाला निवडून दिलं पाहिजे, कोण लोकांचं प्रामाणिकपणे काम करू शकतो, असं जर समजा तिथं बॉडी आली त्या नगरपालिकेमध्ये तर सुधारणा होऊ शकते.
तरी रस्त्याची अडचण खूप आहे. रस्ता होणे फार गरजेचं आहे. पावसामुळे जास्त खड्डे वगैरे पडले, रस्त्याच्या फार मोठ्या समस्या आहेत. इथं क्रीडांगण नाही, नगर परिषदेचं दवाखाना नाही, नगर परिषदेची इथं या ठिकाणी शाळासुद्धा नाही. ह्या गोष्टी होणे फार गरजेचं आहे इथं. आणि एक विरंगुळ केंद्र पाहिजे ज्येष्ठ नागरिकांसाठी.
तशी देवळाली जरी नगरपालिका असली तरी इथं प्रामुख्याने शेती मोठ्या प्रमाणात केल्या जाते. शेतीच्या फार मोठ्या समस्या आहेत. शेतमालाचे भाव आणि बहुतांश जनता ही शेतीवर आधारित आहे इथे आणि त्या मानाने शहरीकरण फार कमी आहे आणि शहरीकरण कमी असल्यामुळं ज्या प्रमाणात गावठाण किंवा नगरपालिकेच्या शहरी हद्दीत सुविधा मिळतात ते शेतकऱ्यांपर्यंत शेतापर्यंत मिळत नाही. ती एक अडचण आहे. आणि गेली 4 वर्षापासून प्रशासकीय राज असल्यामुळं अनेक समस्या निर्माण झालेल्याच आहेत.
सरकारने आत्ता जी कर्जमाफी केली ही आत्ता 30 जून केली. आत्ता बरं, आत्ता एक तर इलेक्शन होऊन 1-1.5 वर्ष झाले, आता परत 30 जून म्हणजे जवळजवळ त्या साधारण 2-2.5 वर्ष झाली. याचं शेतकरी व्याज भरून राहिला. याच्या सरकार काय व्याज माफ करणार आहे का? कर्जमाफी किती देणार? का?
हे आज का आज द्यायला पाहिजे होतं कर्जमाफी, त्यांनी घोषणा केली, आता 6 महिन्यांनी तिची कारवाई होणार, तोपर्यंत काय करणार शेतकरी?
सुधारणा तर झालेलं आहे जवळजवळ सगळ्याच.
तुम्ही समाधानी आहात जसं देवळाली प्रवरा आत्ता आहे त्याच्याबद्दल?
हो, समाधानी.
तुमचं काय म्हणणं?
आहे, आमचा विकास चांगला आहे, पण थोडं रस्त्याची दुरुस्ती व्हायला पाहिजे. नाही तर लाईट पाणी हे ते आम्हाला भरपूर आहे. आमच्या गावात आम्ही एकदम सुखी आहे, स्वच्छता आहे चांगली, सगळं व्यवस्थित.
देवळाली प्रवरामध्ये आता शेतकऱ्यांच्या अनंत अडचणी, गावकऱ्यांच्या अनंत अडचणी. एक तर सरकार 2-2 4-4 वर्षे प्रशासक बॉडी प्रशासक देतात याच्यावर, आणि लोकल बॉडी असली तर लोकल बॉडीजवळ गावकऱ्यांना समस्या मांडता येतात आणि लोकल बॉडी त्याच्यातून लक्ष घालून त्यांच्या समस्या दूर करतात. प्रशासकाला काय घेणं आहे, त्याला पगार मिळतो, त्याला लोकांचं काही घेणं नाही, त्याला पगारापुरतं पाहणार. त्याच्यामुळं अनंत अडचणी, शेतकऱ्यांच्या अनंत अडचणी. इथं बिबटे, या देवळाली गावामध्ये बिबटे फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि बिबट्याच्या दहशतीमुळं सगळे शेतकरी रात्रीची लाईट, दिवसा लाईट देत नाही शासन, रात्रीची लाईट असल्यामुळं शेतात जाता येत नाही आणि बिबट्यामुळं लोक दहशतीखाली आहे. तर बिबट्याचा बंदोबस्त सरकारला हे बिबट्या कशा करता पाहिजे एवढ्या प्रमाणात? थोडेफार ठीक आहे, एक एक गावात 20-20 25-25 बिबटे. आता एक आंदोलन सध्या सुरू आहे याच्यावर, तुमच्या नारायणगावजवळ काहीतरी 2-4 लोक त्या बिबट्यानं खाल्ले. मग सरकारला हे बिबटे कशा करता पाहिजे? कुत्रे आणि बिबटे, इथं आता कुत्र्याचं आणि बिबट्याचंच राज्य सरकार हे करून राहिलं, त्याचा बंदोबस्त सरकारनं करावा.
केंद्र सरकारने तो बिबट्याचा निर्णय घ्यावा, कारण ती पाळीव नाही आहेत आणि ती गरज आहे, पण ती 4-2 असणे योग्य आहे. यांना नेस्तनाबूत करावा. हे सेंट्रल गव्हर्नमेंटचा निर्णय आहे, हा काय प्राथमिक गाव लेवलचा नाही. केंद्र सरकारने हा निर्णय घेतला तर त्यांना आटोक्यात आणता येईल बिबट्याला. अशी ही समस्या फार मोठी. आमचे बाळ लहान लहान 10-10 5-5 किलोचे मुलं उचलून नेली बिबट्यानी, याच्यावर काही नाही मिळालं, फक्त भरपाई देतात 20 लाख आणि 5 लाख आणि काय याच्यात ते बाळ येणार आहे परत माझं.
इथं आमचे सगळे सोयाबीन गेल्या, कपाश्या गेल्या, सगळ्या पिकं गेल्यात, अजून ती भरपाई नाही, नुकसान ती तुटपुंजी भरपाई ते नाही. अगोदर कबूल केलं हेक्टरी 33,000 रुपये देऊ, आता लोकांना हेक्टरी 8,500 रुपये पैसे आले. म्हणजे इतकी घोर फसवणूक आहे शेतकऱ्यांची. शेतकऱ्या इतका म्हणजे आता असं वाटतं शेतकरी शेती सोडून दुसरा कोणताही धंदा करावा, इतका वाईट शेती धंदा झालेला आहे.